राज्यात नुकतेच विधानसभा निवडणुका या पार पडल्या आणि महायुतीचे सरकार अस्तित्वात आले या निवडणुकीत कर्जत जामखेडचे उमेदवार यांचा पराभव झाला मात्र शिंदे यांना पक्षाकडून एकनिष्ठेचे फळ मात्र मिळाले शिंदे यांची विधानपरिषदेच्या सभापतीपदी वर्णी लागली राज्यातील एक महत्वाचं संविधानिक पद आणि नगर जिल्ह्याच्या अनुषंगाने त्यांचं महत्व पाहता आमदार राम शिंदे यांचा नगर जिल्ह्यातील सर्व यांच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे शनिवारी चार जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नगर शहरातील माऊली संकुल या ठिकाणी विधान परिषदेचे सभापती यांचा सर्वपक्षीय सत्कार आयोजन करण्यात आलं आहे माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब हे नुकतेच विधान परिषदेवर सभापती झाल्या असल्या कारणामुळं सर्व पक्षीय अशा प्रकारचा सत्कार सोहळा त्यांचा माऊली संकुल येथे चार तारखेला सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे त्याच्यासाठी आदरणीय पद्मभूषण अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि हस्ते त्यांचा या भूमिपुत्राचा सत्कार या ठिकाणी होणार आहे त्याला प्रमुख उपस्थिती आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील सन्माननीय उपस्थिती पद्मश्री पोपटराव पवार असतील त्याचप्रमाणे जिल्ह्याचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित असणार आहेत सर्व पदाधिकारी उपस्थित असणार आहेत अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती या संयोजन समितीच्या मार्फत मी करतोय